मास्टर नितीन टेलर यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. वन्य प्राण्यांची शिकार करणाऱ्यांना नांदगाव पोलिसांनी रंगेहात अटक केली आहे, तर शस्त्रासह तीन आरोपी ताब्यात घेण्यात आलेत. नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक शहाजी उमाप यांच्या नेतृत्वाखाली मालेगाव अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, उपविभागीय पोलीस सोहेल शेख मनमाड यांच्या मार्गदर्शनाखाली नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या टीमने गुप्त माहितीद्वारे पोलीस उपनिरीक्षक संतोष बहारकर, उपपोलीस निरीक्षक प्रवीण मोरे, पोलीस नाईक विनायक जगताप, अनिल शेरेकर, नंदू चव्हाण, विशाल गोसावी, मुद्देसर शेख, दत्ता सोनवणे, दीपक मुंडे, वन विभाग अधिकारी उमेश वावरे, अक्षय मेहत्रे, सागर ढोले ग्रामस्थ यांच्या मदतीनं तीन आरोपी इरफान शेख, अंजुम पीर मोहम्मद वय चोपन्न वर्ष, अफजल अहमद अशफाक अहमद वय वर्ष पस्तीस मालेगाव यांच्याकडून बंदुका, जिवंत काडतुसे, कोयता, लोखंडी चाकू, सोलार प्लेट, कुऱ्हाड, होंडा कंपनीची चारचाकी गाडीसह एकूण मुद्देमाल सहा लाख चाळीस हजाराचा जप्त केला. आरोपी विरोधात हत्यार कायदा कलम भारतीय तीन ऑब्लिक पंचवीस, चार ऑब्लिक पंचवीस गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संतोष बहारकर करत आहेत. एस के नाईन येवला न्यूजसाठी अनिल धामणे, नांदगाव.
दिनांक दोन एक दोन हजार चोवीस रोजी नांदगाव पोलीस स्टेशनला एक अ, माहिती मिळाली होती का एक संशयित सी आर व्ही कार तिथं ही अ, हद्दीमध्ये अ, फिरत आहे. अ, त्या गोपनीय माहितीच्या आधारे अ, नांदगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अ, प्रीतम चौधरी आणि त्यांच्या टीमने अ, त्या कारचा पाठलाग केला आणि त्या त्या गाडीला कोंढार शिवारात, कोंढार गावच्या शिवारात पोलीस, अ, फॉरेस्टचे अ, कर्मचारी आणि ग्रामस्थांच्या मदतीने त्या ठिकाणी त्या गाडीला अ, पाठलाग करून अ, अडवलं. अ, तर त्या गाडीमध्ये त्यांना अ, त्या गाडीची झडती घेतली असता काही संशयित हत्यारे त्या ठिकाणी त्या गाडीमध्ये मिळाली आणि त्या अनुषंगाने अ, त्या हत्याराचे कुठल्या प्रकारचं लायसन्स त्या, त्या गाडीतल्या जे लोक आहेत त्यांना दाखवता आलं नसल्याने अ, त्या गाडीतले जे तीन लोक होते, अ, शेख इरफान, अफजल अहमद, अशफाक अहमद आणि अन्सारी मोहम्मद सलीम इश्तियाक असे त- ह्या लोकांवर आर्म्स ॲक्ट प्रमाणे त्या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आता पुढील कारवाई त्या अनुषंगाने चालू आहे.
सर, ते हत्यारं कुठल्या उद्देशाने इथं आणलेली होती?
अ, त्या अनुषंगानेच आता पुढचा तपास, अधिकचा तपास त्या चालू आहे.
टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन, येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. त्रिमूर्ती collection, theatre road, Yeola. Messrs Chandrashekhar Dattatray Shende सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.